या सगळ्या गोष्टीचा म्हणजे आतापर्यंत तीनशे एक्कावन्न जागांचा एक्झिट पोल जो आहे तो समोर आल्याचा आपण बघतोय. यामध्ये भाजप म्हणजे यात जर आपण पाहिलं भाजपच्या वाट्याला किती जागा आहेत ते देखील आपण जाणून घेतलं आणि इंडिया आघाडीला देखील किती जागा जाऊ शकतात. पण मॅजिक वॉलवरती आपण जाऊयात विलास, आणि मॅजिक वॉल आणखीन काय सांगतोय बघूया.
मॅजिक वॉलवर काय दिसतंय तर मॅजिक दिसतंय, मोदींचं मॅजिक दिसतंय आणि मोदींचं हे मॅजिक दोन हजार एकोणीसला सुद्धा दिसलेलं होतं. आपण राज्यवाईज जर बघितलं तर काय स्थिती होती, किती नुकसान होतंय. पहिल्यांदा जाऊया राजस्थानबद्दल जी चर्चा झाली की सात ते आठ जागांचं तिथं नुकसान होतंय, तर आपल्याला मागच्या वेळेस काय तिथं चित्र होतं ते सुद्धा आपल्याला जाणून घेऊया की मागच्या वेळेस राजस्थानमध्ये काय स्थिती होती. राजस्थानमध्ये पंचवीस जागांपैकी चोवीस जागा भाजपला मिळालेल्या होत्या, एक जागा केवळ युपीएला तिथं मिळालेली होती आणि ही जागा कुठली होती तर ज्योती यांचा पराभव झाला होता आणि हनुमान बेनिवाल हे आर एल पीचे तिथं निवडून आलेले होते.
जो.
राजस्थानचं हे सगळं चित्र जर बघितलं तर पूर्णपणे भगवामय आपल्याला दिसतं, मोठा विजय तिथं मिळालेला होता. सरकार आलं भाजपचं, पण काँग्रेसनं तिथं मात्र एक लढत दिलेली आहे. पाच ते सात जागांवरती तिथं काँग्रेस जिंकू शकतं आणि एक डेंट हिंदी बेल्टमध्ये आपल्याला राजस्थानमध्ये भाजपला डेंट देण्यामध्ये यशस्वी झालं असं म्हणावं लागेल. पण जर दुसरीकडे आपण बघितलं इतर राज्यांमध्ये, madhya pradesh मध्ये बघा, madhya pradesh मध्ये मागच्या वेळेस जवळपास क्लीन स्वीप होता. अठ्ठावीस जागा होत्या, त्या अठ्ठावीस पैकी एकोणतीस जागापैकी अठ्ठावीस जागा ज्या आहेत त्या भाजपला मिळालेल्या होत्या, एक जागा युपीएला मिळालेली होती. सगळं भगवामय हे सगळं चित्र आपल्याला दोन हजार एकोणीसला दिसलेलं होतं. पण यावेळी मात्र तिथं दोन ते तीन जागा काँग्रेसला मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. तशीच परिस्थिती गुजरातमध्ये सुद्धा आहे, ज्याला हिंदी बेल्ट आपण म्हणतो किंवा भाजपचा गड असलेले हे सगळे राज्य आहेत, ज्या राज्यांमध्ये एक मोठं यश आतापर्यंत मिळताना पाहायला मिळालेलं होतं. आणि दोन हजार एकोणीस मध्ये जे चित्र होतं कमी अधिक प्रमाणामध्ये ते चित्र आता सुद्धा दिसतंय. बीजेपीनं तिथं सव्वीस जागा जिंकलेल्या होत्या, दोन हजार एकोणीसचं हे चित्र आहे आणि आता सुद्धा एखादी जागा काँग्रेसला जाऊ शकते आणि मग पुन्हा भाजपला त्याच जागा ज्या दोन हजार एकोणीसला होत्या त्या मिळताना दिसत आहेत. म्हणजे पूर्ण भारताचं जर आपण चित्र बघितलं, बघा हा हा जो बेल्ट आहे, आपण सातत्याने एक विश्लेषण करत होतो की भाजपला जर सत्तेतून बाहेर काढायचंय, भाजपला सत्तेतून घालवायचंय तर काँग्रेसला काय करावं लागेल, तर काँग्रेसला करावं लागणार आहे जिथं भाजप अतिशय मजबूत आहे तिथं त्यांना पराभूत करावं लागेल.